आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shirala विधानसभा मतदारसंघातील नेर्ले गावातील कामगार कल्याण योजनेच्या लाभार्थ्यांना साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम आयुष्यमान भारत अध्यक्ष जयदीप कदम यांनी आयोजित केला होता. शिराळा विधानसभा निवडणूक प्रमुख सम्राट महाडीक यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना वाळवा तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे, जयकर कदम माजी सरपंच, नेर्ले नंबर एक सर्व सेवा सहकारी सोसायटीचे सल्लागार समितीचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, गिरीश पाटील माजी संचालक कृष्णा कारखाना, डॉक्टर एस व्ही पाटील उपाध्यक्ष वाळवा तालुका भाजपा, शुभम पाटील सरचिटणीस युवा मोर्चा भाजपा, वैभव जाकले संचालक कृष्णा कारखाना, पी वाय पाटील चेअरमन केदारनाथ पाणी पुरवठा, राजेंद्र निकम ग्रामपंचायत सदस्य, सरगम मुल्ला संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य, संजय वडार ग्रामपंचायत सदस्य, बाबूराव गुरव, शिवाजी पाटील, विजय नांगरे, धनाजी पाटील, सूरज साठे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.